नमस्कार, Manali's Food for Soulमध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आपण नेहमीच वेगवेगळ्या रेसिपीज करतो, ट्रॅव्हल ब्लॉग्स करतो. त्याचबरोबर आज म्हणजे अजून एक आवडती कलाकृती आपण करणार आहोत, ती म्हणजे कवितेचं वाचन. तर आज मी अतिशय प्रसिद्ध अशी ग.दि. माडगूळकर यांची काय वाढले पानावरती ही कविता सादर करणार आहे. ग.दि. माडगूळकर एका लग्नात गेले होते आणि लग्नाच्या पंक्तीतलं पान वाढता वाढता तेव्हा तिथंच त्यांनी ही कविता केली आहे. म्हणजे काय प्रतिभाशक्ती असते ना एक एक माणसाकडे. kayvadhalepanavarati कवितेचं शीर्षक आहे kayvadhalepanavarati. kayvadhalepanavarati, ऐकून घ्यावा थाट संप्रती. धवल लवण हे पुढे वाढले, मेथकूट मग पिवळे सजले. आले लोणचे बहुमुरलेले आणि लिंबू रसरसलेले. किसून आवळे मधुर केले, कृष्णा काठचे वांगे आणले, खमंग त्याचे भरीत केले. निरनिराळे चटके नटले, चटण्यांचे बहु नव मासले, संमेलनची त्यांचे भरले. मिरची खोबरे तीस ओले, मिरची खोबरे तीस ओले, तीळ भाजूनी त्यात वाटले. कवठ गुळाचे मिलन झाले, कवठ गुळाचे मिलन झाले, पंचामृत त्या जवळ आले. वास तयांचे हवेत भरले, अंतरी अण्णा अधीर झाले. भिजल्या डाळी नंतर आल्या, काही वाटल्या काही मोकळ्या, काही वाटून सुरेख तळल्या, कोशिंबिरीच्या ओळी जमल्या. शुभ्र कापड्या होत्या किसल्या, शुभ्र काकड्या होत्या किसल्या, मुळा कोवळा मिरच्या ओल्या. केळी कापून चकल्या केल्या, चिरून पेरूच्या फोडी सजल्या, एकरूप त्या दह्यात झाल्या. भाज्या आल्या आलू घोसाळी, भाज्या आल्या आळू घोसाळी, रान कारली वांगी काळी, सुरण तोंडली आणि पडवळी. चुका चाकवत मेथी कवळी, चंदन बटवा भेंडी कवळी. फणस कोवळा हिरवी केळी, काजूगरांची गोडी निराळी. दुधी भोपळा आणि रताळी, किती प्रकारे वेगवेगळी. फेण्या पापड्या आणि सांडगे, कुणी आणुनी वाडी वेगे. गवल्या नकुल्या धवल मालत्या, गवल्या नकुल्या धवल मालत्या, खिरी तयांच्या शोभत होत्या, शेवायांच्या खिरी वाटल्या, आमट्यांनी मग वाट्या भरल्या.
सार गोडसे रातांब्याचे, सार गोडसे रातांब्याचे, भरले प्यारे मधुर कढीचे. कणीदार बहु तूप सुगंधी, कणीदार बहु तूप सुगंधी, भात वाढण्या थोडा अवधी. एका पुरुषांनी इतकं रसाळ वर्णन करावं या पानाचं, ही केवढी अजब आणि कौतुकाची गोष्ट आहे. तर ही आपण सादर केली होती याची kayvadhalepanavarati ही ग दि माडगुळकर यांची कविता. कशी वाटली हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. सो आपल्या नेहमीच्या रेसिपीजबरोबर किंवा आपण जे ट्रॅव्हल व्लॉग्स करतो, फूड ट्रेल करतो, त्याचबरोबर मला अन्न किंवा फूड याच्याशी संबंधित कविता असेल, लेख असतील तर ते वाचन करायलाही मनापासून आवडतं. तर तुम्हाला माहिती असलेले असे काही लेख असतील, काही कविता असतील तर मला Manali's Food for Soulच्या Gmail ॲड्रेसवर आवर्जून पाठवा. आपल्या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, आपल्या जीमेलचा ॲड्रेससुद्धा आहे, तर त्याच्यावर तुम्ही तुमच्याकडे लेख असेल किंवा छान कविता असेल तर ती तुमच्या नावासकट पाठवा. तुमच्या नावासकटच इथे ती सादर केली जाईल. धन्यवाद.